रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार माननीय महेश खराडे आज काय भूमिका घेणार, संपूर्ण जिल्ह्याचे लागून राहिले लक्ष. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे यांनी घोड्यावर जाऊन आपली उमेदवारी दाखल केली आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एक मोठे आंदोलन त्यांनी उभे केले आहे. वेगवेगळ्या प्रश्नावरती त्यांनी सातत्याने आंदोलन उभे केले आहे, त्यामुळेच त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता सांगली जिल्ह्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू झालेली आहे. त्यामुळे आज अर्ज पाठीमागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. आज दुपारपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे हे काय भूमिका घेणार, उमेदवारी ठेवणार का उमेदवारी पाठीमागे घेणार, याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.